नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण जिल्हा काँग्रेसच्या वतीने पोलीस उपायुक्त कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. काँग्रेसचे डोंबिवली येथील ज्येष्ठ नेते प्रकाश उर्फ मामा पगारे यांचा भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी अपमान केला होता. तसेच त्यांना भर रस्त्यात साडी नेसवली होती. या घटनेच्या निषेधार्थ व सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या अंगावर फेक वकिलाने बूट फेकून मारला, या दोन्ही घटनेच्या निषेधार्थ आज काँग्रेसचे कल्याण जिल्हा वतीने खडकपाडा येथील पोलीस उपायुक्त कार्यालयाजवळ ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे, कार्याध्यक्ष राजाभाऊ पातकर, कांचन कुलकर्णी, ब्रिज किशोर दत्त, नवीन सिंग, सुरेंद्र आढाव यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी मामा पगारे यांना खांद्यावर घेतले, तसेच त्यांच्या अंगात कोट घातला, डोक्यात गांधी टोपी व भारतीय संविधान तसेच भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती भेट देऊन सन्मानित केले. Bureau report, Titwala news, Titwala.
संविधानाने आपल्याला नुसतं अभिव्यक्तीचं स्वातंत्र्यच दिलं नाही, तर त्यासोबत समता, बंधुता, सामाजिक न्याय आणि प्रत्येक व्यक्तीचा सन्मान हा राखण्याच्या अनुषंगानं संविधानाने आपल्याला कायदा दिला, संविधानाने आपल्याला हा भारत स्वतंत्र दिला आणि तो मूलभूत स्वरूपाचा अधिकार आहे. आणि या संविधानातलं जर प्रत्येक व्यक्तीचा सन्मान या भारतात जर राखला जात नसेल तर अशा प्रत्येक कृतीचा आम्ही धिक्कार करतो. आणि तो धिक्कार करत असताना मामा पगारेंच्या सोबत केलेलं जे गैरकृत्य आहे, गैरवर्तन आहे, या गैरवर्तनाचा धिक्कार या संविधानिक मूल्याच्या अनुषंगाने या ठिकाणी मी करतो. काँग्रेस पक्ष हा स्वातंत्र्य मिळवून देणारा पक्ष आहे आणि स्वातंत्र्य मिळवून देत असताना केवळ सत्तेचं हस्तांतरण नव्हे तर व्यवस्था परिवर्तन हा स्वातंत्र्याचा अर्थ होता. आणि त्या व्यवस्था परिवर्तनामध्ये काय होतं तर प्रत्येक व्यक्ती जी आहे त्या प्रत्येक व्यक्तीला या देशाचं मालक करणं आणि प्रत्येक व्यक्तीला नागरिकाच्या माध्यमातून अधिकार प्रदान करत असताना हा देश to the people, by the people, for the people, लोकांनी, लोकांसाठी, लोकांकरिता हा देशाचं संचलन आपल्याला करायचं आहे. मतांची भिन्नता असेल तरी हरकत नाही, मात्र मनभेद असता कामा नये. मतभेद जे आहेत, मतभिन्नता जी आहे तिचं स्वागत आहे. एकमेकांच्या विरोधात वेगवेगळे विचार असू शकतात. चुकीला चूक म्हणायचं, चांगल्याला चांगलं म्हणायचं आणि चांगुलपणा जोपासायचा हा मार्ग असू शकतो. भारतीय जनता पक्षासोबत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबत आमच्या मतांची भिन्नता आहे, आणि त्यांना अभिप्रेत असणारा भारत आणि आम्हाला अभिप्रेत असणारा भारत हा वेगवेगळा आहे. मात्र ही लढाई लाठ्या काठ्यांनी आणि बुद्धिभेदाने आम्ही लढणार नाही. ही आम्ही संविधानाने लढू, ही आम्ही विवेकाने लढू, विचाराने लढू, विनयाने लढू. आणि आम्हाला कोणता भारत अभिप्रेत आहे? तो जो संविधानाला अभिप्रेत भारत आहे तो आमचा भारत आहे. जो मनुस्मृतींना अभिप्रेत भारत आहे तो आमचा भारत, पंच ऑफ थॉटचा जो भारत आहे तो आमचा भारत, समता, बंधुता, सामाजिक न्याय आणि प्रत्येक व्यक्तीचा सन्मान हा आमचा भारत आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.